जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मी सोनाली आणि विलास तर आज बाहेर जातोय. तर कुठे जातो नक्की तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा तोपर्यंत. तर चला मग, चला मॅडम.
पाणी बॉटल असतात घेऊ अशी.
तिकडे बघा विलास गाडी काढतोय.
इथे ठेवलंय मोबाईल. बाबा करते फोन. पाणी पित.
तर मित्रांनो निघालो बघा रिक्षा घेऊन आमची.
ठीक है ठीक है ठीक है.
तर चला मस्त फ्रेश वातावरण आहे.
हाँ नहीं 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 तो उसी पर मैं तो वापस ही लेता पैसे.
तर तुम्हाला दाखवतो बघा कसं आहे.
हाँ हाँ ले कपड़ा.
तर बघा मित्रांनो आभाळ भरलेला आहे मस्त एकदम. पाऊस कधी येतो काय सांगता येत नाही. तर मित्रांनो आता आम्ही आलो बघा रंगभवनपासून किळवाई चौकात. तर किळवाई चौक आणि चारा गल्ली एकच आहे. तर चला मग चारा गल्लीत काय काम आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा हे समोर आहे बेगमपेठ, पूर्ण मार्केट आहे. तर बघा इकडे समोर आहे चारा गल्ली. तर मित्रांनो बघा हे सगळे इथं चारा विकले जातात म्हणून याचं नाव चारा गल्ली आहे. इकडे समोर बघा पूर्ण चारा आहे.
तर मित्रांनो आता चारा घेतलोय, तर आम्हाला जायचं गौशाळेला. तर चला मग आता कुठे जायचं गौशाळा कुठे?
Market yard Mallikarjun Nagar.
तर आता जायचं मल्लिकार्जुन नगरला मार्केट यार्डाजवळ. तर चला मग आता आपण डायरेक्ट तिकडेच भेटू लोकेशनलाच. चला मग मित्रांनो इथं आलोय. तर चला आधी चारा ठेवतो इकडे घेऊन. चला मग. तर मित्रांनो आधी चारा घेतो सगळं, नंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण किती गाई आहे सगळं बघा. लई मोठी गाय आहे तिकडे.
दमानी.
थांब थांब थांब, गाडली तर काढली काय? तर मित्रांनो इकडे बघा, इकडे मोठी शाळा आहे पूर्ण असं. हे बघा पूर्ण गिर गाईचं इतकी मोठी शाळा बघा. फॅन लावलीत वरती, इकडे व्यवस्था चांगली आहे पूर्ण. इकडे पाणी पिण्यासाठी बघा, पाणी वेस्ट होत नाही, जितकं लागेल तितकं पाणी पिता येते गाईंसाठी बघा. हे अशा प्रकारे बघा गोमाता सेवा चालू आहे इकडं. तरी बघा मारुती मंदिर आहे छोटंसं इकडं. तर असं पूर्ण मोठी जागा आहे. आणि इकडे बघा समोर बालाजी मंदिर आहे. तर इकडे बघा चारा ठेवते तिकडे आणून लोक. चला मग बघा पूर्ण पावसाचं वातावरण, आता पाऊस येतोय बारीक बारीक बघा हातावर. तर इकडे विलास बघा. चला तर मित्रांनो आता आम्ही आहे अशोक चौकात. तर आम्हाला जायचं आहे डी मार्टला, तर थोडी खरेदी करायचं आहे. तर चला मग आता कसं होतं पुढचा व्हिडिओ कसं होतं बघू. आणि थोडंसं पाऊस पण पडतोय बघा आता.
तर मित्रांनो डी मार्टला आलो आहे, पाऊस पण आला बघा. तर आता विलास गेले गाडी लावायला, तर आले की आज जाऊ. चला बघा पाऊस यायला लागला इथं. तर इकडे थांबलोय, त्यांनी खरेदी करा तिकडे सगळेजण. हे बघा ट्रॉली घेतली इकडं, साखर शाबू तो काय थोडा तोडता नाही ना. तर मित्रांनो बघा घरी आलोय, इतकं सगळं डीमार्ट सामान घेतलं.
अरे इथं चाळीस क्वार्टर
तर आता सगळं माल दाखवतो काय काय घेतलं.
डी मार्टचा हे पोतीकडे
पुढं आहे की तिथं पोती.
पर्समध्ये
हे बघा गव्हाचं पोतं आहे.
घरचं बघायले घरचं.
डी मार्टचा पोती दाखवा की दोन्ही पण ठेवायचं खायला.
हां
दूर झाले दूर.
तर मित्रांनो पहिला बघा अगरबत्ती काढले, हे एक वेगळ्या कंपनीचं सायकल प्युअर अगरबत्ती. हे मंगलदीपचं आहे बघा, दोन्ही अगरबत्तीच आहे. हे हँडवॉश. आईचे रिएक्शन दाखव आईचे. कुरकुरेपासून कुरकुरेपासून सुरुवात. हे पाणी बॉटल हात टाकलं का पाणी बॉटल हे निरमा बघा. हा पोहेचा पाकिट हा चालतो ना घरी. हे बघा सगळं. हे शेंगदाणे. शंभर शंभर. माझा अगं तोंड तू मग ಇದು ಒಂದು ಬೇರೆ ಕಂಪನಿ ತೊಗೊಂಡು. ಮತ್ತೆ हे गुळाची ढेप.
ಯಾವ ಒಂದು ವಸ್ತು ಒಂದ್ ಹೆಸರು ಸಿಗಲ್ಲ, ಹುಡುಕಾದ್ರೆ ಸಿಗಲ್ಲ.
तर बघा मित्रांनो, इतकं सगळे सामान आणले.
शिवा शिवा शिवा.
पण फर्स्ट टाइम आणलं डीमार्टमधनं. बघू आता काय काय कसं आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. Bye bye.
येत.